गोष्टीचे नाव माकड आणि मगर. नदीकाठी एका झाडावर माकड राहत होतं. ते रोज झाडावरचं गोड फळ खायचं. नदीतल्या मगराशी त्याची मैत्री झाली. माकड रोज त्याला फळं द्यायचं. एके दिवशी मगर आपल्या बायकोकडे गेलं. तिने विचारलं, आज एवढी गोड फळं कुठून आणलीस? मगर म्हणाला, माझा मित्र माकड देतो. त्याची बायको म्हणाली, अरे, इतकी गोड फळं खातोय तर त्याचं हृदय किती गोड असेल, मला ते खायचं आहे. मगर मनात गोंधळला, पण त्याने माकडाला म्हणालं, मित्रा, माझ्या घरी ये, माझी बायको तुला भेटायला आतुर आहे. माकड तयार झाला. मगर त्याला नदी पार नेत असताना म्हणाला, खरं सांगतो, माझ्या बायकोला तुझं हृदय हवं आहे. माकड हुशारीने म्हणाला, अरे, माझं हृदय मी झाडावर ठेवून आलो आहे, मला परत ने, मी घेऊन येतो. मगर त्याला परत झाडावर आणलं. माकड झटपट झाडावर चढून म्हणाला, मित्रा, हृदय कधी शरीराबाहेर ठेवतात का? तू खोटा निघालास, आता मला त्रास देऊ नकोस. बोध: संकटात हुशारीने विचार केल्यास सुटका होते.